अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण तीस एप्रिल ते सहा मेपर्यंत स्वामी पुण्यतिथी सहा मेला, तर त्यानिमित्त आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. तुम्हाला जर केंद्रात जमलं तर केंद्रात जाऊन करा, जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही घरी करा. पण केंद्रात गेल्यानंतर आपल्याकडनं खूप साऱ्या सेवा घडतात बघा. याग घडतात, गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, तसेच रुद्रयाग, असे आपल्या हातून खूप काही सेवा घडत असतात. जर तुम्हाला करायला जमलं तर तुम्ही अवश्य केंद्रात जाऊनच करा. या यागाचं खूप सारं महत्त्व आहे बघा. गणेश याग केल्याने बुद्धिविद्या प्राप्ती, संकट निवारण, प्रमोशन कार्य संपन्न होते. मनोबोध याग, या यागाचे मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेत वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. गीताई याग, या यागाने ज्ञानप्राप्ती होते, वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो, परिणामी आपल्या अंतर्गातील सुप्तशक्ती जागृत होते. चंडीयाग, या यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते, परिणामी ग्रहशांती होते आणि कुलदेवीची कृपा होते. स्वामी याग, स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण रोखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने संरक्षण प्राप्त होते. अकाली मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. पुढं आहे रुद्रयाग. रुद्रयाग यागाने आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, लक्ष्मी स्थिर आणि प्राप्त लक्ष्मी राहते. अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण होते. पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदैवताचा देवीची कुलदेवीची कृपा होते. औदुंबर प्रदक्षिणा, या प्रदक्षिणेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. तर या सेवा आपण जर केंद्रात पारायणाला बसलो तर आपल्या हातून घडतात. आता बघा, कुठलीही समस्या निवारण्यासाठी रामबाण सेवा ती आहे गुरुचरित्र पारायणाची. तर ते पारायण तुम्ही अवश्य करा. आता बघा, संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कोणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पहा, खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपण नसलेल्या संकटातून मार्ग दाखवतात. आपण आपल्या मूळ कुलदेवी, दैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत, कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देत आहेत, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होत आहेत, वास्तुदोष, भूमिदोष, वाईट शक्ती त्रास देते, आपली काही चुकी नसताना प्रारब्धवश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाही, सारखे प्रत्येक कामात आपल्याला अपयश येत राहतं, मनाची चिडचिड वाढत राहते, खूप वाईट विचार आपल्या मनात येत राहतात. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेतो आणि आपली फसवणूक करून घेतो. वाईट क्षुद्रतंत्र विद्येकडे न वळता केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अनुभव घ्या. अनेक उपाय करूनसुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष प्रखरता कमी होत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटते. संसारात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. आता बघा या पारायणाची फलप्राप्ती. पितृत्रासापासून मुक्ती, मुंजा त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, कनिष्ठ देवता त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या निवारण, असाध्य आजार निवारण, पती पत्नीमध्ये समस्या निवारण, घटस्फोट टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. तर ही होती गुरुचरित्र पारायणाची फलप्राप्ती. त्यामुळे तुम्हाला जर केंद्रात जमलं नाही तर तुम्ही घरी तरी अवश्य करा आणि गुरुचरित्र ग्रंथाची ही फलप्राप्ती तुम्ही प्राप्त करून घ्या. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.